मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीतल्या पराभवानंतर असं एक विधान केलं की मी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतो आणि मला संघटनेमध्ये कुठली तरी जबाबदारी पक्षाने द्यावी. मुळामध्ये मोदी आणि शहा यांचं जे नेतृत्व आहे ते असं तुम्हाला काय हवं असं विचारणारं नाहीच आहे. त्यांना काय हवं ते तुम्ही करावं असा आदेश देणार आहे. तुम्हाला विचारलं जात नाही या पक्षामध्ये की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही काय करायचं हे ते दोघं ठरवतात आणि ते तुम्हाला करावंच लागतं. याचं फडणवीसांच्या बाबतीतलंच उदाहरण असं आहे की ज्या वेळेला त्यांना मुख्यमंत्री केलं नाही आणि एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं त्यावेळेला असाच त्रागा त्यांनी व्यक्त केला आणि म्हणाले की मी नाही मंत्रिपद घेणार आणि उपमुख्यमंत्री तर नाहीच नाही, मी संघटनेत काम करीन. हा त्यांचा त्रागा होता, वैताग होता, एक प्रकारचं वैफल्य होतं, एक प्रकारचा राग होता, प्रक्षोभ होता, एक प्रकारचा निषेध होता. पण मोदी आणि शहा आहेत ते ते फडणवीस असो अथवा आणखीन कोणी असो, त्याच्या राग लोभाची पर्वा करत नाहीत. त्यांनी त्यांच्या मनाशी जे आडाखे ठरवलेले असतात त्याप्रमाणे ते दुसऱ्याला वागायला लावतात. जशी बाळासाहेबांची एक शाही होती, त्याला तुम्ही काय नाव द्यायचं ते तुम्ही ठरवा, बाळासाहेब शाही म्हणा, तशी मोदीशाही आहे, शहाशाही आहे. त्याच्यामध्ये कुणालाही कसलंही स्वातंत्र्य नसतं. त्यामुळे वरतून त्यांनी डायरेक्ट अभिनंदनच करून टाकलं फडणवीसांचं की उपमुख्यमंत्री पद स्वीकारल्याबद्दल अभिनंदन. जळफळाट चळफळाट चरफरत त्यांनी ते स्वीकारलं. फडणवीसांचं एक एक ते स्वीकारल्यानंतर जे काय आता आपल्याला पक्षाने दिलेलं आहे, जे आपल्या वाट्याला आलंय, जे नशिबाला आलंय, जे भोग आता आपल्याला भोगायचे ते निदान हसत मुखाने, धैर्याने, मनोधैर्य कायम ठेवून आणि जितकं उत्साहाने आणि मन लावून करता येईल तेवढं करावं, हा त्यांचा स्वभाव आहे. त्याप्रमाणे त्यांनी उपमुख्यमंत्रीपद पण जरी लादलेलं होतं, मनाविरुद्ध होतं, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, तरी देखील त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून त्यांच्या सर्व शक्ती, बुद्धी, युक्ती पणाला लावून प्राणपणाने असं सुद्धा मला म्हणायला हरकत नाही, जीव लावून मनापासून त्याच्यामध्ये लक्ष घालून आपली कामगिरी पार पाडायचा प्रयत्न केला. हा प्रयत्न यशस्वी झाला का अयशस्वी झाला याला ते सर्वस्वी एकटे जबाबदार आहेत असं आपल्याला म्हणता येणार नाही. काही वेळेला अशी असते परिस्थिती की ज्याच्यामध्ये तुमच्यासारखा एक महाबलाढ्य देखील सेनापती म्हणा किंवा राजा म्हणा, झुंजार असा योद्धा, तो देखील पराभूत होतो. अभिमन्यू हा काही कमी प्रतीचा योद्धा नव्हता, पण त्या चक्रव्यूहामध्ये ज्यावेळेला तो गेला त्यावेळेला त्याचा पराभव आणि मृत्यू दोन्ही ओढवलं. पण देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये आता त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे की पराभवाची जबाबदारी मी स्वीकारतो, पराभवाची जबाबदारी मी स्वीकारतो असं ते ज्यावेळेला म्हणतात त्यावेळेला ते नेमकं काय त्यांना म्हणायचं आहे याच्याबाबत वेगवेगळी व्हर्जन्स, वेगवेगळी इंटरप्रिटेशन्स ही लोकांमध्ये निर्माण होताना दिसत आहेत. म्हणजे उदाहरणार्थ मी ज्यांच्याशी जवळून संबंधित आहे, जिथले फीडबॅक मला फार ऑथेंटिकली मिळतात, त्या शिंदे गटातल्या नेत्यांना असं वाटलं की फडणवीसांचा हा बामणी कावा आहे. शिंदे मराठा आहेत, त्यांची लॉबी मराठा आहे आणि मराठा समाजाचे ते शरद पवारांना रिप्लेस करून नेते होऊ पाहतात, म्हणून त्यांनी जरांगे हा प्रकरण वेगळ्या रीतीने हाताळलं हे आपल्याला माहिती आहे. आणि ते मराठा आहेत म्हणूनच त्यांना मुख्यमंत्री केलं हे त्यांनाही माहिती आहे आणि त्यांना करणाऱ्यांनाही माहिती आहे की ते मराठा आहेत म्हणून केलं आहे. तर त्यामुळे त्यांना असं शंका आली, संशय आला की फडणवीसांना असं सुचवायचं आहे मी तो उपमुख्यमंत्री आहे, याची जबाबदारी या पराभवाची मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे. म्हणजे एकनाथ शिंदे यांचा काटा काढण्याकरता, मुख्यमंत्रीपद हिरावून घेण्याकरता, त्यांना तिथून राजीनामा द्यायला भाग पडण्याकरता तर हा खेळ खेळी डावपेच बामणी कावा फडणवीसांनी केला नाही ना, अशी शंका शिंदे गटाच्या मनात आली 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 म्हणजे आली, आणि मी सांगतो म्हणजे आली की हा डाव असा तर नाहीये की बघा मी उपमुख्यमंत्री असून ते ना पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते बावनकुळे आहेत, मग ते बावनकुळेंनी राजीनामा द्यायला पाहिजे, ते तर नावच काढत नाहीयेत, हे उप उप उपमुख्यमंत्री आहेत, मग मुख्यमंत्र्याची जबाबदारी अधिक आहे का उपमुख्यमंत्र्याची जबाबदारी अधिक आहे? साहजिकच मुख्यमंत्र्यांची जबाबदारी अधिक आहे पराभवाची. त्यांनाही त्यांनी मागितले तेवढे जागा दिल्या होत्या. त्यांचा स्ट्राईक रेट, भाजपचा स्ट्राईक रेट, अजितदादांचा स्ट्राईक रेट याची जर तुलना केली <clears throat> तर शिंद्यांचा स्ट्राईक रेट जरी जास्त असला तरी संख्या कमी आहे. मग पहिला डावपेच त्यांचा असा तर नव्हता. शंका आली, संशय आला, थोडस एक नाराजी देखील शिंदे गटामध्ये उमटली. मी शिंदे गटात असं एवढ्याकरता म्हणतो की डायरेक्ट शिंद्यांचं नाव घेणं हे जोपर्यंत ते अधिकृतपणे एखादी गोष्ट व्यक्त करत नाहीत तोपर्यंत मी ऑन the record गोष्टी ऑफ the record आणण्याचा मला अधिकार नाही. पण त्यांनाही असं वाटलं की हा एक डाव आहे. ते बामणी कावा शब्द वापरणार नाहीत, पण त्यांच्या मित्रांनी वापरला की यांना राजीनामा द्यायला भाग पाडायचा म्हणून ही खेळी आहे. ज्यांना असं वाटलं की नाही नाही शिंद्यांना बळी देण्याचा हा डाव नाहीये, हा आत्मक्लेश आहे. काय आत्मक्लेश आहे? आणि आत्मपरीक्षणामधून त्यांनी हे प्रायश्चित्त स्वतःला घेतलेलं आहे. असं ज्यांना वाटलं त्यांना असं वाटलं की सामान्यतः पक्षाचा अध्यक्ष हा त्याला जबाबदार असतो, नाही का? तर मग बावनकुळे यांनी राजीनामा द्यावा असं त्यांना सुचवायचं असेल, शिंदे जर टार्गेटवर नसतील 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 तर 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 मग बावनकुळेंनी राजीनामा दिला पाहिजे असं सूचित करण्याकरता आणि हा निर्लज्ज माणूस राजीनाम्याचं नाव काढत नाही त्याला एक्सपोज करण्याकरता तर फडणवीसांनी हा गेम केला नसेल, असंही एक चर्चा. मी चर्चा वेगवेगळ्या ज्या झाल्या त्या तुमच्या पुढे मांडतोय. अशा तऱ्हेची पण आणखीन एक चर्चा अशी झाली की फडणवीसांना कळून चुकलेलं आहे की मोदी शहा आपल्यावर नाराज आहेत. परवा त्या कार्यक्रमामध्ये अनेक वर्तमानपत्रांनी चौकट छापलेली आहे की मोदींनी फडणवीसांकडे दुर्लक्ष केलं, <clears throat> बाकी सगळ्यांशी हात मिळवले, काही ना काही बातचीत केली, हे केली, यांच्याशी एक फॉर्मल फक्त नमस्कार केला आणि त्यांची दखलही घेतली नाही जणू काही, अशा रीतीने ते पुढे गेले. राजकारणामध्ये तुम्ही बघता का नाही बघत का आरपार बघता याचे सुद्धा अर्थ लावले जातात. आणि काही वेळेला राजकारणी सुद्धा इतके शहाणे असतात की बरोबर ते मुद्दामच एखादी गोष्ट करतात. जशी गडकरींच्या बाबतीमध्ये आपण पाहिलेले आहे की त्यांचा तो असा एक व्हिडिओ प्रसिद्ध आहे की ज्याच्यामध्ये मोदी येईस्तोवर ते दुसरीकडे बघत होते, जसे मोदी समोर आले तसे झटकन आणखीन तिसरीकडे बघायला लागले.
बघितलंय ना आपण, त्यांचा तो निषेध आहे. तर फडणवीसांना त्यांनी एक प्रकारे तिथे जाणवून दिलं की you are no more in my good books. कुणी? मोदींनी. शहांच्या गुड बुकमध्ये ते नाही आहेत हे तर भाजपचे नेते कधीपासून मला सांगतायत की फडणवीस त्यांच्या गुड बुकमध्ये नाही. मग कदाचित असं असेल का की मोदी शहांनी इनडायरेक्टली सूचना करायची त्यांना की बुवा तुमचा हा जो पराभव आहे त्याचं काहीतरी प्रायश्चित्त शिक्षा तुम्ही घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे. बरं, तुम्ही कर्तबगार आहात, आम्हाला माहिती आहे, तुम्ही मंत्री म्हणून सक्षम आहात, पण आता महाराष्ट्रासाठी तुमचा उपयोग नाही. महाराष्ट्राचं जे आता राजकीय समीकरण आहे त्या समीकरणामध्ये तुम्ही निरुपयोगी आहात, तुमचा उपयोग नाही, किंबहुना तुमच्यामुळे पक्षाला उपद्रव होऊन पक्षाची हार झालेली आहे तुमच्या एकट्यामुळे. पुढला एक व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये त्याचे तपशील येणार आहेत, म्हणून मी जास्त ते तपशील घेत नाही. परंतु मराठा मुसलमान धनगर आणि मराठा मुसलमान धनगर आणि तुमचे आदिवासी हे सगळे एकमेकाशी न बोलता, एकमेकाशी कम्युनिकेशन असो नसो तरी देखील एका जिद्दीने की फडणवीसांचा पक्ष पराभूत करायचा. त्यांना बीजेपीला पराभूत करण्यापेक्षा फडणवीसांच्या पक्षाला, एका ब्राह्मणाच्या पक्षाला पराभूत करण्यात इंटरेस्ट होता. मराठ्यांचा राग ब्राह्मण म्हणून होता, आदिवासींचा राग ब्राह्मण म्हणून होता, दलितांचा, सॉरी एक दलित हा मोठा फॅक्टर राहिला, त्यांचा संविधानासंदर्भात होता तो केंद्राशी निगडीत होता, मुसलमानांचा राग हा केंद्राशी निगडीत होता. पण एकूण चित्र पाहिलं तर फडणवीसांची हार झाली. आता काय होईल? त्यांनी मी प्रश्न असा विचारला की त्यांनी महाराष्ट्रात राहावं का राज्यात जावं, नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात जावं का? आता पहिली तीस जी नावं आलेली आहेत मंत्रिमंडळामध्ये त्याच्यात तर फडणवीस नाहीयेत. आणि अमित शहांना त्यांनी जेव्हा विचारलं की बाबा मला निर्णय द्या तुम्ही की मी उपमुख्यमंत्रीपद सोडावं अशी माझी इच्छा आहे, मी संघटनेत काम करतो. आता संघटनेत म्हणजे बावनकुळेंच्या पोटावर पाय येणार हे उघडच आहे. त्यांना जर महाराष्ट्रातच ठेवलं तर बावनकुळेंची विकेट पहिली गेली, बावनकुळेंना राजीनामा द्यायला सांगणार, कुठेतरी काहीतरी करतील, नाही तर काय नाही तर राज्यपाल करतील. काय करतात त्याला काय, बावनकुळेंना काय करतात याचं महाराष्ट्राला देणं घेणं नाही. पण फडणवीसांना पक्षाध्यक्ष जर केलं, तिकीट वाटप त्यांच्या हातात ठेवलं तर कदाचित फरक पडेल, किंवा मला तशी पोस्ट द्या की ज्याच्यामुळे तिकीट वाटप मी करीन, अशा तऱ्हेचं काहीतरी संदेश त्यांना द्यायचा असेल तर त्यांनी सांगितलं की हे सगळं शपथविधी वगैरे होऊ द्या, मग नंतर आपण सविस्तर बोलू.
आता जर तिकीट वाटप फडणवीसांच्या हातात दिलं तर भारतीय जनता पक्षामध्ये आता स्थिती अशी आहे की कार्यकर्ते फडणवीसांबरोबर आहेत आणि नेते फडणवीसांच्या विरोधात आहेत. मग ते ओबीसी असो, मराठा असो, कुठल्याही जातीचे असो, ब्राह्मण तर नाहीच आहेत तिथे फारसे, ते सगळे एकवटलेत फडणवीसांच्या विरोधात. आणि दुसरी गोष्ट अशी की जे अमित शहा आदित्यनाथांनी दिलेली तीस तिकीटं नाकारतात आणि ते तीसच्या तीस हरतात उत्तर प्रदेशमध्ये, आणि तरी अमित शहाना त्याचं काही वाटत नाही. मी मेरी मर्जी, आदित्यनाथांचे तीस उमेदवार पडले. बरं, त्यांचा जो पराभव झाला उत्तर प्रदेशमध्ये त्याची जबाबदारी आदित्यनाथांनी घ्यायला पाहिजे का नको? ते तर सर्वे सर्व आहेत. मग या बुलडोझरवर बुलडोझर चढवला की काय मोदी शहांनी, काय झालं? पण मग आदित्यनाथांना राजीनामा द्या असं सांगण्याची हिंमत नाही झाली त्यांना. ऍक्च्युली आपल्याला हेही माहिती आहे की गडकरींना मंत्रिमंडळात घेताना अंगावर पाल पडल्यासारखी मोदींची मानसिकता असेल की अरे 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 नको रे, पण काय करू रे. लोकांमध्ये याची प्रतिमा आहे, संघाचा याला पाठिंबा आहे, त्याच्या खात्यात त्याने काही कर्तबगारी केलेली आहे, जरी तो आपला दुश्मन असला तरी घेतल्याशिवाय गत्यंतर नाही. पण फडणवीसांच्या बाबतीमध्ये आदित्यनाथालाही तो चॅलेंज आहे. मग फडणवीसांचा घेतला उपमुख्यमंत्री असून तो मुख्यमंत्र्याचा तिकडे घ्यायला पाहिजे पराभवाबद्दल. मग हे पुढे तिकडे डायरेक्ट इंडिकेट होणार आहे का? नाही, पण एवढं व्यापक फडणवीसांना महत्व नाही राष्ट्रीय पातळीवर अजून तरी. त्यामुळे मी सांगू तुम्हाला की निर्णय द्यायचा आहे ना तर फडणवीसांनी महाराष्ट्रात राहावं का केंद्रात जावं, याला माझा शंभर टक्के कौल असा आहे की त्यांनी केंद्रात जावं. आता महाराष्ट्रात त्यांचं पत राहिलेली नाही आणि पद त्यांनी स्वतःहूनच त्यागण्याची भूमिका घेतली आहे. प्रतिष्ठा पण राहिलेली नाहीये, लोकप्रियता पण राहिलेली नाहीये, त्यांची संघटनेवरची पकडही ढिली झालेली आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे महत्वाचे जे सामाजिक घटक आहेत महाराष्ट्राच्या पॉलिटिक्समधले की ज्यांच्या मतदानावर, ओबीसींच्या नुसत्या मतदानावर येणार नाहीये भारतीय जनता पक्ष मराठा विरोधात, कारण देवेंद्र फडणवीस. मनोज जरांगेंनी मनोभूमिकाच लोकांची अशी बनवली आहे की फडणवीस विरुद्ध मराठा असं हे युद्ध आहे आणि एकनाथ शिंदे जरांगेंच्या बाजूने अशी लोकांची भावना आहे. मुसलमान मोदींमुळे असतील पण महाराष्ट्रामध्ये परत फडणवीस, फडणवीसच बोलले ना, जो हिंदू की बात करेगा वगैरे वगैरे सगळं, आणि हिंदुत्वाचा प्रचार आणि हे ते करण्यामध्ये ते आघाडीवर होते, त्यामुळे तेही आहेत. आदिवासी आहेत, दलित आहेत, तो मुद्दा जरी संविधानाचा असला तरी हा बामण आहे.
त्यांचं ब्राह्मण्य एवढं आड येणार आहे की जर त्यांना महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष केलं किंवा उपमुख्यमंत्री ठेवून सूत्र जर हातामध्ये दिली तर मी आत्ताच सांगतो, महाआघाडीचे किमान एकशे सत्तर ते एकशे ऐंशी उमेदवार निवडून येतील फडणवीस जर राहिले तर. मग दुसरं कोण आलं तर काय होईल याचा मी वेगळा व्हिडिओ करीन. माझा प्रिफरन्स विनोद तावडे आणि एकनाथ शिंदे या जोडीला राहील. Vinod Tawde is the right person who can replace Fadnavis आणि ते मराठा आहेत आणि ते फडणवीसांच्या पेक्षाही अधिक कुशल आहेत असं दिसतंय, ज्या पद्धतीने त्यांनी नितीश कुमार पासून सगळ्यांना हाताळलं आणि निम्या राज्यांमध्ये चमत्कार करून दाखवले. त्यामुळे तावडे यांना आणणं हे योग्य आहे आणि आणतील, असं काही नाही. आता राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे नड्डा जात आहेत, त्यांच्या जागी कोण होत आहे हे कुतूहलाचा भाग आहे. फडणवीसांची एक लॉबी आहे स्वतःची, तिथे त्यांनी ते राष्ट्रीय अध्यक्ष होत आहेत असं जाहीर करून टाकलाय. अरे महाराष्ट्रात ज्याला विजय मिळवून देता आला नाही त्याला राष्ट्रीय अध्यक्ष करतील का हो? तुम्हीच सांगा मला. नाही करणार. हा, त्यांना मंत्रिमंडळात घ्यावं. अरे अर्थमंत्री, संरक्षण मंत्री काही करा, त्यांना अप्रतिम काम करतील ते. हे निर्मला सीतारामन वगैरे पेक्षा खूप छान काम करतील. आणि ते निर्मला सीतारामनचा नवराच तिच्या विरुद्ध बोलतो आणि सरकार विरुद्ध बोलतो, असली फाटाफूट तरी त्यांच्या घरामध्ये नाही त्या प्रकारची. पण त्यांना प्रदेशात ठेवू नका. महाराष्ट्राचं, फडणवीसांचं आणि भारतीय जनता पक्षाचं नुकसान होईल. नरेंद्रांकडेच देवेंद्र सुखरूप राहतील, सुरक्षित राहतील. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रातला सुरक्षित राहील, सुखरूप राहील आणि त्याचा विजय देखील होऊ शकेल. पण आता त्यांनी महाराष्ट्रातला त्यांचा शेअर संपलाय, उगाच नसत्या भरीला पडू नये आणि पडले तर त्याची फळं बीजेपीला नव्हे तर शिंदे, अजितदादा सगळ्यांनाच भोगावी लागतील आणि एकशे साठ एकशे सत्तरच्या आसपास महाआघाडी जाईल याच्याबद्दल मला काही शंका नाही. त्यामुळे नरेंद्रजी, कृपया आमच्या देवेंद्रजींना कडेवर घ्या आणि केंद्रीय मंत्रिमंडळात घ्या. आणि देवेंद्रजी, नका हा अट्टहास करू की मी महाराष्ट्रातच राहीन, महाराष्ट्रातच नुकसान भरपाई म्हणून विजय मिळवून देईन. तुम्ही नाही देऊ शकणार. तुमचं ब्राह्मण्य आड येत आहे, तुमचं कर्तृत्व आड येत नाहीये, तुमचं ब्राह्मण्य आड येत आहे. आणि थोडं नाही म्हटलं तरी तुम्ही मिनी मोदी म्हणून वावरतच होता. तुम्ही किती जणांना दुखावलं याची तुम्हाला कल्पना नाहीये, पण दुखावलंय तुम्ही बऱ्यापैकी. पण मोदींना जे माफ आहे ते तुम्हाला माफ नाही. त्यामुळे तुम्ही केंद्रात जावं हेच तुमच्यासाठी आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महायुतीच्या भल्यासाठी आवश्यक आहे. जीवलग तुमच्यावर जीवापाड प्रेम करणारा मित्र म्हणून मी तुमच्या हिताच्या या गोष्टी थोड्या ओपनली सांगितल्या. क्षमस्व आणि धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.